अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर ज्योतिषशास्त्रानुसार व्यक्तीचे भाग्य व्यक्तीच्या नावावरून कसं उज्ज्वल असतं हे आज आपण पाहणार आहोत. तर लक्ष्मी बनून येतात या 10 नावाच्या मुली सासरी येताच त्यांची भरभराट होते. कारण मित्रांनो, जर ज्योतिषशास्त्रात नाव आणि त्या नावाच्या सुरुवातीच्या अक्षरांना ही विशेष असं महत्त्व आहे. कारण असं मानलं जातं की काही नावाच्या अक्षरापासून सुरू होणाऱ्या मुली खूपच नशीबवान असतात. त्या फक्त स्वतःचे आयुष्य यशस्वी करत नाहीत, तर त्या त्यांच्याशी जोडल्या जातात, त्यांच्या नशिबालाही उजळवतात. म्हणून जर कोणाची कामं सतत अडत असतील, आयुष्यात त्रासच मागे लागत असेल, तर अशा नशीबवान मुलींशी नाते जोडणे हे खूप शुभ मानले जाते. तर महिलांचं भाग्य हे विवाहानंतर अधिक प्रबळ होतं. या महिला केवळ आपल्या नवऱ्याच्या आयुष्यात स्थायित्व किंवा यश आणत नाहीत, तर सासरीसुद्धा आदर आणि सन्मान प्राप्त करतात. या मुली वडिलांसाठी आणि आपल्या पतीसाठी सुद्धा खूप सौभाग्य घेऊन येतात. तर चला तर मग आपण जाणून घेऊया की अशा काही नशीबवान मुलीबद्दल ज्या नावाच्या काही खास अक्षराने सुरू होतात, की ज्यांच्या घरी त्यांचे सासर वसते तिथे आनंद, समृद्धी आणि सौख्याचे आगमन होते. अशा मुली अत्यंत भाग्यवान असतात. या मुली इमानदार तर असतातच, शिवाय चारित्र्य संपन्न असतात, समजूतदार असतात, हुशार असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या खूपच मेहनती असतात. आपला संसार नीट पार पाडतात. मात्र हे सर्व जाणून घेण्यापूर्वी तुम्हाला जर असं वाटत असेल की देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावरही व्हायला हवी, तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की नक्की लिहा. तर पहिलं अक्षर आहे अ. तर या अ नावाच्या अक्षराच्या नावाच्या मुली ह्या खूप हुशार आणि भाग्यवान मानल्या जातात. त्या ज्या पुरुषाशी लग्न करतात त्यांच्या नशिबात लग्नानंतर जबरदस्त बदल होतात आणि ज्या महिलाचे नाव अ ने सुरू होते त्या खूप भाग्यवान असतात. तिथे समृद्धी, संपत्ती, आनंद आणि शांती आपोआप येते आणि या मुली कुटुंबात भाग्य आणतात. त्यांच्या वागण्याने ते सर्वांचे मन जिंकतात. त्या त्यांच्या कुटुंबास खूप काही भाग्यवान कुटुंबात खूप भाग्यवान मानल्या जातात. आणि या मुली ज्या घरात जातात तिथे पैशांची कमी कधीच जाणवत नाही. त्या खूप जिद्दी असतात. एकदा त्यांनी काही ठरवलं ना तर ते पूर्ण केल्याशिवाय अजिबात थांबत नाहीत. दुसरं अक्षर आहे ब. तर या अक्षर असलेल्या नावाच्या मुली ज्या आहेत जन्मजात नेतृत्व क्षमता त्यांच्यामध्ये असते. यामध्ये ते कठीण परिस्थितीतही खूप खंबीरपणे उभ्या राहतात. तिच्या शहाणपणाने प्रत्येक समस्या त्या सोडवतात आणि त्यांचे ध्येय साध्य केल्यानंतरच ते समाधानी होतात. आणि त्या मुली ज्या आहेत त्या पती आणि त्यांच्या कुटुंबासाठी खूप शुभ मानल्या जातात.
या मुली सासरच्या लोकांसाठी तर खूप शुभ ठरतात. आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता घेऊन त्या सासरी जातात. त्यांचा स्वभाव हा प्रसन्न, सेवाभावी असतो. त्या सासू सासऱ्यांची सेवा करतात, घरात आनंदाचे वातावरण निर्माण करतात. तिसरं अक्षर आहे ड. तर हे अक्षर ज्या मुलीच्या नावाने चालू होते, तर ड अक्षराने सुरू होणाऱ्या मुली ज्या आहेत त्या मुलींच्यावर देवी लक्ष्मीची कृपा असते. त्यांच्या घरात पैशाची समस्या कधीच राहत नाही. त्यांचे भाग्य प्रबळ असते. त्या खूप जास्त मेहनती असतात आणि कोणताही संघर्ष न करता त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना सतत यश त्या मिळवत असतात. तर चौथं अक्षर आहे ई. तर ई या अक्षर नावाच्या मुली सासरी लक्ष्मीचा अवतार मानल्या जातात. त्यांचा पाय ज्या घरात पडतो तिथली दारिद्र्यता दूर होते. त्या पतीसाठी खूप भाग्यवंत असतात. त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होते. त्या सासरच्यांचं हृदय जिंकून तिथे राज्य करतात. तर पाचवं अक्षर आहे ग. तर या अक्षर नावाच्या मुली सासरी पाऊल ठेवताच तिथे धनधान्याची भरपूरता येते. त्या देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. त्यांचा पती हा देखील करिअरमध्ये यशस्वी होतो. पतीला कधीच कोणत्या कामामध्ये अडचणी येत नाहीत. सर्व काम अगदी सहजरित्या पूर्ण होतात आणि त्या पतीच्या आयुष्यात आल्यापासून पतीचे आयुष्य पूर्णपणे बदलते. पतीच्या आयुष्यामध्ये श्रीमंती येण्यास सुरुवात होते. तर सहावं अक्षर आहे क. या अक्षर नावाच्या मुलीवर लक्ष्मी आणि कुबेराची कृपा असते. त्या सासरी गेल्यावर तिथल्या संपत्तीत अधिकच वाढ होते. त्या सासरच्यांच्या लोकांचा विश्वास संपादन करतात, जबाबदारी पेलतात. त्या कुठल्याही कामात यशस्वी होतात. कधीच कोणती जबाबदारी त्या नाकारत नाहीत. सर्व जबाबदारी त्या अगदी प्रयत्नांच्या पराकाष्ठेने पार पाडतात. त्या त्यांच्या पतीसोबत अगदी खंबीरपणे उभ्या राहतात. तर सातवं अक्षर आहे ल. या अक्षर नावाच्या मुली अत्यंत भाग्यवान मानल्या जातात. त्यांच्या घरात कधीही आर्थिक तंगी येत नाही. त्या खूप हुशार आणि मनमिळावू असतात. सगळ्यांचा विचार करणारे असतात. त्या पतीसोबत सदैव खंबीरपणे उभ्या राहतात. नेहमी पतीची आणि सासरच्यांची सेवा करण्यात त्या मग्न राहतात. कोणत्याही कामामध्ये त्या कधीही चुकारपणा करत नाहीत. आठवं अक्षर आहे न. या अक्षर नावाच्या मुली सासर आणि आपल्या पतीसाठी अतिशय लकी असतात. त्या सासरी माणसांमध्ये मान मिळवतात आणि घरामध्ये आनंद निर्माण करतात. त्या नेहमी व्यावहारिक आणि आर्थिकदृष्ट्या चतुर असतात. त्या त्यांच्या पतीला व्यवसायातही मदत करतात आणि पतीची आर्थिकदृष्ट्या खूप जास्त प्रगती करतात. नववं अक्षर आहे प. तर या नावाच्या मुली खूप भावूक आणि प्रेमळ असतात. त्या त्यांच्या पतीसाठी फार लकी असतात. त्यांना त्यांच्या घरात नेहमी आनंद, प्रेम आणि सौख्य नांदत असतं. तर प अक्षर नावाच्या मुलीमध्ये उत्साह, आत्मविश्वास त्यांना जीवनात यशाच्या शिखरावर घेऊन जातो.
ते कुटुंबासाठी खूप भाग्यवान असतात आणि तिला तिच्या सासरच्या घरात नेहमी आदर आणि प्रेम मिळतो. तर प अक्षराने सुरू होणाऱ्या मुली साध्या स्वभावाच्या असतात. ते तिच्या बोलण्याच्या अनोख्या शैलीने सर्वांचं मन जिंकतात. त्या संवाद साधण्यात प्रावीण्य मिळवलेल्या असतात, त्यामुळे आपल्या सासरच्यांचे मन ते पटकन जिंकतात. त्यामुळे सासरी त्यांना खूप मान सन्मान मिळतो. दहावं अक्षर आहे स. या अक्षर नावाच्या मुली, या मुलींना नशिबाची साथ लाभलेली असते. त्या जिथे जातात तिथे भरभराट होते. त्या मुली ज्या आहेत त्या अत्यंत आकर्षक असतात. त्यांच्या करिअरमध्ये उंची गाठतात. जिथे त्या जातात तिथे सकारात्मक ऊर्जा पसरवतात. त्यांचे बोलणे आणि त्यांची वागणे इतरांना आकर्षित करते. त्या संस्कारी मेहनती, संस्कारी तर असतातच, शिवाय मेहनती आणि समजूतदार सुद्धा असतात. त्यांचा स्वभाव इतका गोड असतो की कोणाचेही मन अगदी सहजरित्या त्या जिंकतात. त्यामुळे त्यांच्या पतीचेही त्यांच्यावर खूप प्रेम असते, सासरच्यांचेही त्यांच्यावर खूप प्रेम असते आणि अशा मुली सदैव सगळ्यांच्या आवडीनिवडीचा मान राखतात. 11वं अक्षर आहे व. तर या अक्षर नावाच्या मुली आनंदी आणि स्वभावाच्या, आनंदी आणि खूप गोड स्वभावाच्या असतात. त्यांचे नशीब हे प्रबळ असते आणि त्या जिथे जातात तिथे समृद्धीचे वातावरण निर्माण करतात. त्यांच्या पतीसाठी त्या खूपच भाग्यवंत ठरतात. शेवटी एक लक्षात घ्या की मित्रांनो, नशीब फक्त नावावर अवलंबून असतं असं काही नाहीये, तर आपले कर्म, आपल्या ग्रहांची दिशा आणि आपल्या विचारसरणीवर खरं सौभाग्य अवलंबून असतं. जर तुमचं नाव या भाग्यशाली नावांपैकी अक्षरांपैकी एखाद्या अक्षराने सुरू होत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण तुम्ही पाहिला, त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार मानते मी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.